प्रधानमंत्री आवास योजनेतील दहा लाख लाभार्थ्यांना एका क्लिकवर होणार पहिल्या हप्त्याचं वितरण. पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते शुभारंभ. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महाआवास अभियान दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र व किमान दहा लाख लाभार्थ्यांना एका क्लिकवर पहिला हप्ता वितरण करण्यात येणार आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजता पुणे येथे बॅडमिंटन हॉल, श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे येथे हा कार्यक्रम होणार आहे.
कार्यक्रम उद्या पुण्यामध्ये व्हायचा आहे, पूर्ण राज्यभर व्हायचा आहे.
या संदर्भात भाजपचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी दापोली येथील एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
म्हणजे पुण्यामध्ये राज्याचा म्हणून कार्यक्रम होईल. प्रत्येक पालकमंत्री महोदय त्या त्या ठिकाणी कार्यक्रम करतील आणि प्रत्येक विधानसभेच्या ठिकाणी त्या त्या ठिकाणच्या आमदारांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांचे मंजुरीची पत्र देणं आणि राज्यातल्या दहा लाख लाभार्थ्यांना त्यांच्या घरकुलांचा पहिला हप्ता ई स्वरूपात ट्रान्सफर करणं, म्हणजे एका क्लिकवरती ट्रान्सफर करणं, असा एक कार्यक्रम उद्या महाराष्ट्रामध्ये होतोय. माननीय अमितभाईंच्या उपस्थितीमध्ये पुण्याला हा कार्यक्रम बालेवाडीला व्हायचा आहे. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय असणार आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब असणार आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार असणार आहेत, पुण्याचे चंद्रकांत पाटील मंत्री महोदय असणार आहेत, असे काही मंत्री महोदय असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पाचशे लाभार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या कार्यक्रम होणार आहे. या सगळ्यामध्ये लाभार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे, मंजुरी पत्र वितरित होणार आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी म्हणजे उद्याच प्रत्येक तालुका स्तरावरती आमदार महोदयांच्या उपस्थितीमध्ये तीनशे लाभार्थ्यांना लाभार्थ्यांचं मंजुरी पत्र वितरित होईल आणि लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल. आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकार ज्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं, पूर्वी एक रुपया केंद्रातून निघाल्यानंतर पंधरा पैसे यायचे असे आपण अभिमानाने सांगायचो. पण डीबीटी हा जो नवीन विषय मोदी साहेबांनी आणला, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, या माध्यमातून एका क्लिकवरती लाखो लोकांच्या खात्यावरती एका वेळेला पैसे जमा होतात. त्यासाठी त्यासाठी कुठलंही कोणालाही भेटावं लागत नाही, कोणालाही विनंती करावी लागत नाही किंवा कोणालाही भ्रष्टाचाराच्या रूपामध्ये पैसे द्यावे लागत नाही. त्यामुळे अत्यंत महत्वाकांक्षी अशा पद्धतीचा असलेला एक मोदी साहेबांचं विजन आणि त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये वीस लाख घरकुलं चा जो मंजुरीचा टप्पा यावर्षी आपल्याला मिळालेला आहे, त्याच्यापैकी दहा लाख लोकांना मंजुरी पत्र आणि दहा लाख लोकांच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचे पैसे ट्रान्सफर असा कार्यक्रम उद्या महाराष्ट्रभर होणार आहे. माझी एक विनंती आपल्या सगळ्यांना राहील की आपण ह्या सगळ्याची प्रसिद्धी द्यावी आपल्या वर्तमानपत्रांमध्ये, आपल्या चॅनलमध्ये, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. कारण अनेक वेळेला कामं मोठ्या प्रमाणात होत असतात. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने जलजीवन मिशन चालू आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प निराधारांच्या घरासाठीच आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये उद्या सर्व लाभार्थ्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती ह्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मी करतो. आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय पंतप्रधान देवेंद्र फडणवीस साहेब यांचेही आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्राला खासबाब म्हणून वीस लाख घरकुलं यावर्षी मंजूर केलेली आहेत.